मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पैसे लवकरात लवकर बहिणींच्या खात्यावर वर्ग करा, असे निवेदन भारतीय जनता पक्ष महिला मोर्चाच्या वतीने जिल्हाधिकारी यांना देण्यात आले. भारतीय जनता पक्ष महिला मोर्चा आघाडी सरचिटणीस आणि मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना विधानसभा मतदारसंघ प्रशासकीय कामकाज अध्यक्षा उर्मिला बेलवलकर यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी महिलांनी जुलैमध्ये फॉर्म भरले आहेत, बँक आधार लिंक केली आहे, तरी त्यांना पैसे जमा झाले नाहीत. यासाठी सांगली शहर जिल्हा अधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांची भेट घेऊन लवकरात लवकर पैसे जमा होण्यासाठी तसेच इतर अडचणीवरही तोडगा काढण्यासाठी निवेदन देण्यात आले. यावेळी भाजप महिला मोर्चा जिल्हाध्यक्षा गीतांजली ढोपे पाटील, भाजप पदाधिकारी स्मिता भाटकर, शोभा राजमाने उपस्थित होत्या.
नमस्ते. भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा आघाडी सरचिटणीस आणि आता लाडकी बहीण मुख्यमंत्री योजना यासाठी प्रशासकीय कामकाज अध्यक्षा उर्मिला बेलवलकर. आज या ठिकाणी आपण जिल्हाधिकारी दयानिधी यांना भेटून ज्या मुख्यमंत्री लाडकी योजनेसंदर्भात ज्या काही अडचणी येतात त्यासाठी आम्ही भेट घेऊन त्यांना एक निवेदन दिले. जवळजवळ 3 महिने झाले ही योजना चालू झाली आहे आणि जुलैमध्ये ज्या महिलांचे ॲप्रूव्ह झाले त्यांचे अजूनही पैसे आलेले नाही आहेत. त्या संदर्भात आम्ही त्यांना भेटून आणि काय अडचणी असेल त्या संदर्भात आम्ही बोललेलो आहोत. बँकेमध्ये अडचणी असतील, ॲप्रूव्ह झालेत, ज्यांचे बँक आधार लिंक झालेत, परंतु अजूनही त्यांचे पैसे जमा झालेले नाही आहेत. ऑगस्टमध्ये <clears throat> ज्यांचे ज्यांचे ॲप्रूव्ह झाले त्यांचे लवकर पैसे या लागल्यात. त्यामुळं ह्या जुलै महिन्यात ज्या ज्या महिलांचे पैसे आलेले नाही आहेत ते तातडीने जमा व्हावेत यासाठी आम्ही आमच्या अध्यक्षा गीतांजली धोपे पाटील, पदाधिकारी स्मिता भाटकर, शोभा राजमाणे आणि राष्ट्रवादीच्या पदाधिकारी उषाताई यांना भेटून आम्ही आज एक निवेदन दिले. त्या संदर्भात दयानिधी यांनी सांगितलंय की लवकरात लवकर हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल आणि लवकरात लवकर पैसे सर्व महिलांचे जमा होतील.
भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा पदाधिकारी, त्याचबरोबर आपल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या आमच्या अध्यक्षा, सांगली जिल्ह्याच्या अध्यक्षा उर्मिलाताई बेलवलकर, त्याचबरोबर राष्ट्रवादीच्या लाडकी बहीण योजनेच्या सदस्या उषाताई, त्याचबरोबर आमच्या पदाधिकारी राजमानेताई, आणखीन स्मिताताई भाटकर यांच्या समवेत आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयाला भेट दिली. याचं कारण म्हणजे जिल्हाधिकाऱ्यांशी आम्ही एका गोष्टीवरती बोललो, ज्यांचं ज्यांचं ॲप्रुव्हल आलेलं आहे माझी लाडकी बहीण म्हणून, पण त्यांना पैसे खात्यामध्ये जमा झालेले नाहीत. अशा महिलांनी आमच्याशी संपर्क साधला आणि ह्या गोष्टी कशामुळे घडतायत याची विचारणा आम्ही केली. त्याबद्दल त्यांनी काही कारणंसुद्धा आम्हाला सांगितलेली आहेत. आपली लिंक झालेला आहे का अकाउंट वगैरे अशी काही कारणं आहेत का? पण आम्ही याचीही खातरजमा केलेली आहे की त्यांचे लिंक झालेले आहेत आणि आपल्याकडून ॲप्रुव्हल आलेला आहे, मात्र पैसे जमा झालेले नाहीत. काही जण असे आहेत की जुलै महिन्यामध्ये आपलं हे लाडकी बहीण योजना केलेली आहे, पण अजूनही आमचं खात्यात पैसे जमा झालेले नाहीत. याबद्दल आम्ही विचारणा केली आणि आम्हाला आपले कलेक्टर राजा दयानिधी सरांनी याबद्दल सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत आणि यासाठी संपर्कही साधलेला आहे आणि हे लवकरच जमा होतील असंही सांगितलेलं आहे. मात्र आपल्या सांगली जिल्ह्यामध्ये अशा काही महिला असतील तर त्यांनी भारतीय जनता पार्टीचे कार्यालय आपल्या इथं आहेत आणि त्यांनी त्यांच्याशी संपर्क साधून आपली नावं द्यावीत आणि ही नावं आमच्यापर्यंत पोचतील. त्याचबरोबर तुमच्यासाठी जी ही योजना आहे ती लवकरात लवकर पोहोचून आपले जे पैसे आहेत ते आपल्या खात्यावरती जमा होतील असंही आम्हाला आपले कलेक्टर राजा दयानिधी यांनी सांगितलेलं आहे आणि त्याबाबतीत आम्ही पत्रही दिलेलं आहे. तर बहिणींनो, आपण काहीही घाबरण्याचं कारण नाही किंवा ही खोटी योजना आहे वगैरे असं ज्या काही अफवा उठत आहेत यावरती विश्वास ठेवू नका. आपल्याला आपल्या खात्यावरती लवकरात लवकर हे पैसे जमा होतील याचा आम्ही विश्वास देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.